नमस्कार सर्वांना, जय हिंद. आपल्या सगळ्यांचं आपल्या कंट्रोल लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला नळ व टाकीवरचा नेक्स्ट टाईप पाहायचा आहे, ज्या टाईपमध्ये आपण मिक्स प्रश्न पाहणार आहोत. मग हे प्रश्न आतापर्यंत जे आपण संकल्पना शिकलोय मागच्या व्हिडिओमधून, त्या संकल्पनेवर आधारित असणारे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न कुठल्या ना कुठल्या परीक्षेला आलेले आहेत. मग यामध्ये काही TCS IBPS ने विचारलेले प्रश्न आहेत, काही MPSC ने विचारलेले आहेत आणि काही स्टाफ सिलेक्शनचे सुद्धा प्रश्न आलेले आहेत. काही वेगळे प्रश्न त्याला म्हणायचं नाही आपल्याला, जे आपल्या संकल्पना आहेत त्या संकल्पनेवरच आधारित प्रश्न असतात, फक्त त्याची प्रॅक्टिस आपली झाली पाहिजे, त्या संकल्पनेचा त्या पद्धतीने आपण विचार केला पाहिजे, एवढेच असे त्याच्यावरचे अशा पद्धतीचे आता आपण जे पाहणार आहोत ते प्रश्न असणार आहेत. चला वेळ वाया न घालवता चालू करूयात आजच्या पहिल्या प्रश्नाला. काय म्हणतो पहिला प्रश्न बघा, समजून घ्यायचा आहे, मी समजून सांगतो, तुम्ही पटापटा पटापटा काय करायचं समजून घ्यायचं आहे, राईट. नंतर तुम्ही PDF, आपली जी PDF मिळणार आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये पाहून सुद्धा तुम्ही त्याची प्रॅक्टिस करू शकता. काय म्हणते बघा, ए नळ एक हौद 3 तासात भरतोय, भरण्याची क्षमता दिलेली आहे, भरण्यासाठी लागणारा वेळ दिला आहे. हौदास असलेल्या छिद्रामुळे तो हौद भरण्यास 3.5 तास लागतात, तर संपूर्णपणे भरलेला हौद त्या छिद्रामुळे किती वेळात रिकामा होईल? फक्त छिद्रामुळे किती वेळात रिकामा होईल असं आपल्याला विचारलेलं आहे. पहिल्यांदा प्रश्न समजून घेऊयात. एक हौद आहे, पाण्याचा हौद आहे असं आपण गृहीत धरूयात, राईट. हा हौद आहे, टाकीसारखा जरी दिसत असला तरी हौदच आहे. या हौदामध्ये दोन प्रकारचे नळ आहेत. सर दोन प्रकारचे नळ कुठे दिसत आहेत? अरे राजांनो बघा, एक जो नळ आहे त्या नळाला आपण नाव देऊयात ए नावाचा नळ, आणि हा ए नावाचा नळ 3 तासात काय करतो, भरतो, 3 तासात भरण्याचं काम करतोय. आणि त्या हौदाला असलेल्या छिद्रामुळे, छिद्र कुठं असू शकतं, आता पाणी कमी होणार, पाणी कमी होणार याचा अर्थ आपण छिद्राला बुडामध्ये घेऊयात, सेंटरमध्ये घेऊयात, खाली घेऊयात असं म्हणूयात आपण. त्या छिद्राला नाव देऊयात आपण. हे जे छिद्र आहे या छिद्राला बी नावाचा नळ म्हणूयात. कोणता नळ म्हणूयात? बी नावाचा नळ, राईट. म्हणजे आपल्याला सोपं काम होऊन जाईल, छिद्र छिद्र म्हणल्यापेक्षा बी नावाच्या नळाने पाणी कमी होणार आहे असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाहीये. चालतंय. म्हणजे बी नळ हा पाणी काय करणार आहे, कमी करणार आहे, इनडायरेक्टली ते छिद्र आहे असं गृहीत धरायचं आहे. आता आपल्या प्रश्नामध्ये काय कंडिशन दिली आहे, <coughs> सॉरी, प्रश्नामध्ये कंडिशन दिली आहे ए नावाचा जो नळ आहे तो 3 तासामध्ये हौद काय करतोय, भरतोय. लागणारा वेळ तासामध्ये दिला आपल्याला, 3 तासामध्ये हौद भरतोय ए नावाचा नळ. दुसरी गोष्ट आहे त्याला आहे छिद्र, छिद्र म्हणजे कोणता नळ आहे, बी नावाचा नळ आहे, राईट. हे आता तुम्हाला सगळ्यांना लक्षात असलं पाहिजे. बी नावाच्या नळाला आपण काय म्हणतोय, छिद्र म्हणतोय, राईट. हा बी नावाचा नळ आहे. मग मला सांगा बी नावाच्या नळाला 3.5 तास लागतात का? नाही लागत, बिलकुल नाही लागत. कसे लागणार आहेत विचार करा. त्या हौदास असलेल्या छिद्रामुळे तो हौद भरण्यास 3.5 तास लागतात. याचा अर्थ इथं ए नावाचा नळ सुरू आहे जो भरतोय आणि बी नावाचा नळ म्हणजे छिद्र पाणी कमी करतोय, दोन्ही नळ सुरू आहे त्यावेळेस 3.5 तास म्हणजे 3.5 तास लागतात आणि भरणार आहे 3.5 तासामध्ये. कळते तुम्हाला? बरेच विद्यार्थी याच्यामध्ये चूक काय करणार आहेत, या बीच्या पुढे 3.5 लिहिणार आहे, उत्तर काढून पाहणार, ऑप्शनमध्ये उत्तर सापडणार नाही, राईट. ही चूक नाही करायची. ही शब्दरचना आपल्याला लक्षात आली पाहिजे. हौदास असलेल्या छिद्रामुळे हौद भरण्यास 3.5 तास लागतात, याचा अर्थ पहिले 3 तास लागत होते, आता अर्धा तास एक्स्ट्रा लागला, ए आणि बी दोन्ही नळ चालू असल्यामुळे 3.5 तास लागले, हे आपल्याला समजलं पाहिजे. इथून पुढची प्रोसेस आता आपल्याला चांगल्या पद्धतीने ते सोपा आहे. इथून पुढचं काय करणार मग सांगा सर, या दोघांचा काढा लसावी, या दोघांचा लसावी म्हणजे हौद किती लिटरचा आहे ते आपल्याला सापडून जाईल.
3 आणि 3.5 दोघांचा लसावी. मग मला एक सांगा, पॉईंटमध्ये एक संख्या आहे आणि एक पूर्णांक संख्या आहे. आपण थोडा सोपं करूयात. 3.5ला 7 गृहीत धरूयात, दुप्पट करूत ना, पॉईंट उडाला. 3.5ची दुप्पट केली 7 आणि मग याची दुप्पट केली तर याचीही दुप्पट करा, 3ची दुप्पट 6, 6 आणि 7चा लसावी काढा, राईट. किंवा तुम्ही त्या 3ला जशास तसं ठेवलं तरी चालेल. मग बघा 3.5ची दुप्पट 7 आणि इकडे आहे 3, 7 आणि 3 या दोघांनी कोणाला भाग जातो, तर तो भाग जातो 21ला. 7 त्रिक 21 म्हणतो ना, मग 21ला भाग जातो. लगेच क्लिक होतं आपल्याला 21 लिटरचा तो काय असेल, हौद असेल, आणि 21 लिटर हा आपला काय आलाय, एलसीएम आलाय. असं म्हणायला काही हरकत नाहीये. असं सोप्या पद्धतीने आणि स्मार्ट पद्धतीने आपल्याला काय एलसीएम काढता आला पाहिजे. एलसीएम म्हणजे हौदाची क्षमता. आता याच्यावरून नळांची क्षमता काढूयात. ए नावाच्या नळाची क्षमता, बी नावाच्या नळाची क्षमता आणि दोघांची मिळून ए ची क्षमता, बी ची क्षमता आणि दोन्ही नळ जर सोबत सुरू असेल तर काय कंडिशन होते आपल्याला ते पाहायचं आहे. मला सांगा 3 ने जर मी 21ला भाग दिला, 3 7 21 म्हणजे 7 लिटर आणून टाकतोय, 7 लिटर पाणी भरतोय. कोणता नळ, ए नावाचा नळ असं आपल्याला म्हणावं लागेल. किती लिटर, 7 लिटर प्रत्येक तासाला, एका तासामध्ये ए नावाचा नळ 7 लिटर पाणी आणून टाकतोय. 3.5 ने भाग जातो का? हो सर जातोय, कारण 3.5ची दुप्पट 7 म्हणजे 3.5 दोनदा म्हणलेत, 3.5ची 4 पट 14 आणि 3.5ची 6 पट 21 म्हणजे 6चा भाग जातोय. मग मला म्हणावं लागेल ए आणि बी ची क्षमता आहे, ए आणि बी चे दिवस दिलेले आहे, 3.5 ने 21ला भाग दिलाय, तर मग हे जे इथे येणार आहे 6, हे काय येणार आहे, ए आणि बी चीच क्षमता येणार आहे. म्हणजे ए आणि बी दोन्ही नळ जर सुरू असेल तर टाकीमध्ये 6 लिटर पाणी भरल्या जाते, कारण 3.5 वेळ जो दिलाय तो भरण्यास लागतोय म्हणले, म्हणून त्याला प्लस मध्येच घ्यायचं, मायनस मध्ये घ्यायचं नाही, हे आपल्याला समजलं पाहिजे. इथपर्यंत आलं. आता खूप सोपं झालं इथून पुढचं. मला सांगा ए नावाचा नळ 7 लिटर पाणी आणून टाकतोय, बी हे छिद्र आहे, त्या छिद्रातून काहीतरी पाणी कमी होते, म्हणजे ए आणि बी जर दोन्ही सुरू असेल तर टाकीमध्ये 6 लिटर पडायले, म्हणजे छिद्राची क्षमता किती असेल, म्हणजे बी नावाच्या नळाची क्षमता किती असेल? सर 7 लिटर पडलं होतं, दिसायले 6, म्हणजे या बी न किती कमी केले, बी न 1 कमी केले, आणि किती तासामध्ये 1 लिटर प्रत्येक तासाला तो कमी करतोय असं आपल्याला म्हटलेलं आहे. सोपा प्रश्न झाली. आणि आता जर क्षमता भेटली असेल तर मला तेच विचारले की फक्त त्या छिद्रामुळे पूर्ण भरलेला हौद किती वेळात रिकामा होईल, आणि छिद्रामध्ये एका तासात 1 लिटर कमी होते, पूर्ण हौद किती लिटरचा आहे, 21 लिटरचा आहे, म्हणून बी बरोबर सर 21 लिटर भागीला 1, एका तासाला 1 लिटर कमी, 1 न भाग दिला किती आन्सर येईल सर, 21 आन्सर आला पाहिजे. 21 तासामध्ये तासात काय होईल, भरेल का रिकामा होईल? अरे छिद्रामुळे कधी भरू शकतं का? नाही, रिकामा होईल असं आपल्याला म्हणावं लागेल. संपलं माझा आन्सर, संपलं माझा आन्सर, संपलं. इतकं सोपं होतं, फक्त चूक कुठं होऊ शकत होती, इथं होऊ शकत होती, ती चूक आपल्याला लक्षात आली पाहिजे, आपण परत ती चूक करायला नकोय. सर्वांना डन झाला असेल, डन झाला असेल आणि डनच झाला असेल असं गृहीत धरतो. पहा मग त्यानंतरचा प्रश्न काय म्हणतोय, NTPC ने विचारलाय म्हणजे RRB ने विचारलेला आहे, सेंट्रलचा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे, काय अवघड नाही. एक पाण्याची टाकी भरण्यास 3 नळ आहेत, पहिल्या नळाने 6 तासात, दुसऱ्या नळाने एका दिवसात म्हणते, एक तिकडे गेलाय आपण एक इथे लिहूयात, एका दिवसात, आणि तिसऱ्या नळाने 18 तासात भरते. पण त्या टाकीच्या तळाशी असलेले एक छिद्र, छिद्र आले परत, पूर्ण भरलेल्या टाकीला 18 तासामध्ये काय करते, रिकामी करू शकते. त्या टाकीला छिद्र आहे हे एका तासानंतर समजले तेव्हा ताबडतोब बुजून टाकले तर तिन्ही नळाचा उपयोग करून ती टाकी किती कालावधीत भरेल, तिन्ही नळाचा उपयोग करून ती टाकी किती वेळात भरेल असं आपल्याला विचारलं. काही वेगळं करू नका, आतापर्यंत तुम्ही जे शिकलेत ना त्याचा वापर करा. आपण नावं देऊयात बघा, ए नावाचा नळ, बी नावाचा नळ, सी नावाचा नळ, राईट. ए नळाला 6 तास लागतात, बी नळाला 1 दिवस लागतोय आणि सी नळाला 18, आणि छिद्राला नाव देऊयात डी, छिद्राला नाव काय देऊयात, डी नाव देऊयात. समजून घ्यायचं, खूप सोपा प्रश्न आहे, काहीच अवघड नाहीये, फक्त तुम्ही समजताय कसं, समजून कसं घेताय ते महत्वाचं आहे.
सर पहिल्या नळाला 6 तास लागतात, 6 तास भरण्यासाठी लागतात, लिहून टाकले. दुसऱ्या नळाला 1 दिवस लागतोय, दुसऱ्या नळाला काय लागतोय? 1 दिवस. मला सांगा रे, तुम्ही जर हे इथलचं तासामध्ये घेत असाल, इथं लिहितो वाटलं सर, सर हे आम्ही तासामध्ये घेणार आहे, हे जर आपण तासात घेणार असेल तर या एका दिवसाचे इथं किती तास लिहिले पाहिजे? 24 तास लागतात असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण आपल्याला जर लसावी काढायचा असेल तर त्याचं एकक हे सारखं असलं पाहिजे, म्हणजे इथं घेतलेल्या सगळ्या संख्या एक तर तासामध्ये घ्या नाही तर सगळ्या दिवसामध्ये घ्या, राईट, ज्या पद्धतीने घेता येईल त्या पद्धतीने. आता मग मला इथे एक दिवस दिला होता म्हणून मी काय घेतले? 24 तास घेतले. सी नळाला 18 तास लागतात भरायला, सी नळाच्या पुढे 18 तास लागतात भरायला तास. आणि छिद्र, छिद्र म्हणजेच आपण याला नाव देऊयात, डी नाव दिलंय ना छिद्राला. छिद्र पूर्ण भरलेल्या टाकीला 18 तासामध्ये रिकामी करते, म्हणजे याला 18 तासात काय लागतात? रिकामी करायला लागतात. बघा बरं, चारही गोष्टी आपण तासामध्ये केल्यात का नाही, केल्यात का नाही? मग मला सांगा इथं महत्वाची संकल्पना कोणती आहे? सर दिवसामध्ये आलेली वेळ कशामध्ये करणं आवश्यक आहे? तासामध्ये करणं आवश्यक आहे. जर इथं आपण एक जशास तसा घेतला तर आपलं उत्तर येणार नाही, आलं तरी वेगळं येईल, ऑप्शनमध्ये दिसणार नाहीये. तर ही संकल्पना तुम्हाला आता चांगल्या पद्धतीने क्लिअर झाली असेल, कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा असं घेतलेलं आहे. आणि आता हे 4 वेळा भेटला असेल तर काय, हे पहिले 3 नळ भरणारे आहे आणि चौथं छिद्र आहे म्हणजे ते कमी करणार आहे, दिले इथं मायनसचे चिन्ह. पटकन लसावी काढून घ्या, क्षमता काढून घ्या, ऑटोमॅटिक उत्तर येऊन जाईल. चला काढूयात बघा. मला सांगा 6, 24, 18 आणि 18 या तिघांनी भाग जाणारी संख्या कोणती आहे एखादी? सर 6 आणि 24 ला जातो पण 18 आणि 24 ला जात नाही. मग 24च्या पटीमध्ये चला, 24 ची दुप्पट 48, 48 ला 18 जातो का? नाही जात. मग 24 ची 3 पट 72, 72 ला 18 जातो का? हो सर, 18 चौक 72, 72 ला डन करून टाका. म्हणजे ती टाकी किती लिटरची असेल? 72 लिटरची टाकी आहे असं आपण म्हणायचं. किती लिटरची टाकी आहे? 72 लिटरची. याच्यावरून काय काढायची आपल्याला? नळांची क्षमता. पटकन काढून घ्या, ए बी सी आणि डी. आणि काम करूयात, चारीच्या चारी जर सोबत असेल तर त्याची पण काढूयात. चला सांगा बरं, ए ची क्षमता काय होईल? 6 आणि 72 ला भाग दिला, 12 5 60, 12 सकम 72, म्हणजे 6 आणि 72 ला 12चा भाग जातोय, म्हणजे ए नावाचा नळ 12 लिटर आणून टाकतोय एका तासाला. एका तासामध्ये ए नावाचा नळ 12 लिटर पाणी आणून टाकू शकतोय. 24 ने जर 72 ला भाग दिला तर 24 त्रिक 72, म्हणजे बी नावाचा नळ किती आणून टाकेल? 3 लिटर प्रत्येक तासाला आणून टाकेल. नंतर 18 चोक 72, म्हणजे सी नावाचा नळ किती आणून टाकेल? 4 लिटर आणून टाकेल प्रत्येक तासाला. नंतर डी नावाचा नळ सर परत 18 चोक 72, पण डी नावाचा नळ कोणता आहे? तो कमी करणार आहे, म्हणजे इथं मायनस आलं पाहिजे. आणि आता मला तुम्ही सांगा, जर मी चारही नळ सुरू केले, ए पण सुरू आहे, बी पण, सी पण आणि डी पण, चारीच्या चारी नळ सुरू असेल तर टाकीमध्ये किती पाणी पडलं असेल? याचा अर्थ 3 नळ पाणी आणून टाकणार आहे, 1 नळ पाणी कमी करणार आहे. काय सर? मग 3 नळ 12 आणि 3 15, 15 आणि 4 19 लिटर आणून टाकणार आहेत 3 नळ. पण चौथा जो नळ आहे छिद्र डी नावाचा, तो किती कमी करणार आहे? 4 लिटर कमी करणार आहे. मग 19 मधलं 4 कमी केले राजांनो, 19 मधलं 4 कमी केले तर टाकीमध्ये पडायले किती? 15. टाकीमध्ये पडायले याचा अर्थ 15 लिटर प्रत्येक तासाला भरणार आहे. भेटल्या आपल्याला सगळ्या क्षमता. चारही नळाच्या क्षमता भेटल्या असेल तर खूप सोपा आन्सर जाणार आहे. जे जे विचारले त्या पद्धतीने आन्सर काढा, कारण मागच्या 2 प्रश्नामध्ये याच्यापेक्षा भारी प्रश्न आपण पाहिलेले आहेत मागच्या 2 व्हिडिओमध्ये. चालतंय, आता क्षमता भेटल्यात, चालत. मला वाटतं इथपर्यंत कोणाला अडचण असेलच नको. ए नावाचा नळ 12 लिटर आणून टाकतोय, बी नावाचा 3 लिटर आणून टाकतोय, सी नावाचा 4 लिटर आणून टाकतोय आणि डी नावाचा 4 लिटर कमी करतोय. आणि चारही नळ जर सुरू असेल तर चारही नळ मिळून किती लिटर भरतायत? 15 लिटर भरतायत एका तासामध्ये. ही एका तासाची क्षमता आहे प्रत्येकाची, असं स्वतःला सगळ्यांनी पटापट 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 सांगून द्यायचं. चालतंय. चेतनचा आन्सर आला होता, चला बघूयात आपण काय आन्सर येते. चला तुमचे पण आन्सर येत असतील तर पटापट पटापट कमेंट सांगा. चला आता काय म्हणले बघा, इथपर्यंत तर हे तर आपल्याला कॉमन दिले, कॉमनला आपण सोपं करून टाकलं. ए ला 6 तास लागतात, बी ला 24 तास लागतात, सी ला 18 तास लागतात आणि डी हा 18 तासात रिकामी करतोय. मग सर इथून पुढे आपल्याला म्हणले त्या टाकीला छिद्र आहे हे एका तासानंतर समजले तेव्हा ताबडतोब बुजून टाकले. म्हणजे एका तासापर्यंत कोणता कोणता नळ सुरू होता? चारही नळ सुरू होते असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण तोपर्यंत माहितच नाही ना हा चौथा नळ सुरू आहे, तोपर्यंत माहितच नाही ना टाकीला छिद्र आहे. एका तासापर्यंत तोही चालू होता, म्हणजे एका तासामध्ये टाकी किती भरली असेल? ABCD ने एका तासात फक्त 15 लिटर टाकी भरली असेल, राईट. आता हे तोंडी जमलं आपल्याला, पण चला आपण परफेक्ट प्रॅक्टिस करतोय म्हणून मग मी इथं लिहून टाकतोय सर, म्हणून ABCD ने एका तासात किती भरली असेल? 15 लिटर भरले, 15 लिटर भरली. 15 लिटर भरली असेल तर शिल्लक किती राहिली बरं? शिल्लक टाकी बरोबर काय म्हणणार सर? टोटल होती 72 लिटर, 72 लिटर मधली भरली 15 लिटर, म्हणजे शिल्लक किती राहिली? 72 मधून 15 गेले, ते वरचे 2 गेले 70, 70 मधून 13 वजा करा, 70 मधून 13 गेले, 70 मधून 10 गेले 60, 57 राहिली. किती राहिली रे? 57 लिटर राहिली. आता ही 57 लिटर टाकी जी शिल्लक आहे ही टाकी कोणते कोणते नळ भरणार आहे? सर एका तासापर्यंत चालू होती म्हणजे टाकीमध्ये 15 लिटर भरलंय, आम्ही पाहिलं, एका तासानंतर कळालं छिद्र आहे, छिद्र बुजवून टाकलं, ताबडतोब बुजून टाकलं. तिथून पुढं छिद्र बुजलं याचा अर्थ तिथून पुढं फक्त 3च नळ सुरू आहेत ना पाणी भरणारे, कारण डी नावाचा नळ तर बंद झाला आता, म्हणजे ABC तिन्ही नळ मिळून ही 57 लिटर टाकी भरणार आहेत. म्हणून बघा आता, म्हणून ABC बरोबर काय करणार? 57 लिटर भरायचे. आणि ABC ची क्षमता काय आहे? ABC ची क्षमता याचा अर्थ आपल्याला म्हणावं लागेल सर A ची 12, B ची 3 आणि सी ची किती? 4, 12 3 15, 15 4 19, म्हणून घेणार आपण 19 लिटर एका तासाला भरतायत असं आपल्याला म्हणावं लागेल. मग ABC ला लागणारा वेळ बरोबर सर 19 त्रिक 57, 3 तासात भरतील, 3 तासात भरतील, राईट. मग आपण ऑप्शनकडे पाहणार, लिहून टाकणार, ऑप्शन दिलेले नाहीत म्हणून बरं आहे, ऑप्शन दिलेले असल्यास आपण लिहिणार आहात 3 तासात टाकी भरणार आहे, पण अँसर चुकणार राजांनो. मला एक सांगा, या प्रश्नामध्ये तुम्हाला म्हणलं का रे उर्वरित टाकी किती वेळात भरेल किंवा शिल्लक टाकी किती वेळात भरेल? ही जी 57 लिटर टाकी आहे ही उर्वरित आहे ना, ही शिल्लक आहे ना एका तासानंतरची. जर आपल्याला ते म्हणलं असतं उर्वरित किती वेळात भरल तर मग आपण लिहिलं असतं 3 तासात, शिल्लक किती वेळात भरल तर मग लिहिलं असतं 3 तासात. पण इथं काय म्हणलंय, तिन्ही नळाचा उपयोग करून ती टाकी किती कालावधीत भरेल. ती टाकी म्हणलंय पूर्णच्या पूर्ण टाकी किती कालावधीत भरली. मला सांगा, पहिल्या एका तासात 15 लिटर भरली, नंतरच्या 3 तासात 57 लिटर भरली, म्हणून एकूण लागणारा वेळ बरोबर सांगा, एकूण लागणारा वेळ सर पहिला 1 तास आणि नंतरचा काय, नंतरचे किती तास, 3 तास, असे मिळून टोटल किती लागलेत, असे मिळून आम्हाला लागले तर 4 तास. म्हणून मी या प्रश्नाचा आन्सर काय लिहिलं पाहिजे, मी या प्रश्नाचा आन्सर लिहिलं पाहिजे 4 तास लिहिलं पाहिजे, ना की 3 तास लिहिलं पाहिजे. सर्वांना सर्वांना 100% डन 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 झाला असेल, जमलं पाहिजे, आलं पाहिजे, केलं पाहिजे तरच जमणार आहे. चालतंय, सांगायचं आहे पटकन, जमले का कमेंट करून सांगायचंय. चला मग पहा आता हा प्रश्न काय म्हणतोय, एक टाकी 2 लिटर प्रति 5 सेकंद, 2 लिटर भरते प्रत्येक 5 सेकंदाला या दराने भरते व त्याच वेळी 1 लिटर प्रति 10 सेकंद या दराने बाहेर जाते, पाणी बाहेर जाते म्हणते, म्हणजे रिकामी होते. जर ती टाकी 90,000 लिटर क्षमतेची असेल तर टाकी किती वेळात भरेल? जर ती टाकी 90 लिटरची असेल, सॉरी 90,000 लिटरची असेल तर टाकी किती वेळात भरेल? पोलीस भरतीचा प्रश्न, सोपा प्रश्न. मला एक सांगा, आपल्याला काय म्हणले, 2 लिटर प्रति 5 सेकंदाला भरते, इथे लिहून घेतो वाटलं मी सर, 2 लिटर प्रत्येक 5 सेकंदाला भरते, भरते. पूर्ण डिटेलमध्ये लिहितोय, सोपा प्रश्न आहे खरं तर याला एवढं करत बसायची गरज नाही, मी जेवढं करतोय तेवढं, पण समजून घेण्यासाठी मी सांगतोय. मग काय सर, 1 लिटर प्रत्येक किती सेकंदाला? 10 सेकंदाला रिकामी होते. 10 सेकंदाला रिकामी होते लिहितो मी. प्रश्नामध्ये काही देऊ आपण रिकामी होते लिहिते. मी जर व्यवस्थित विचार केला राजांनो, मला सांगा इथं 5 सेकंदाची वेळ दिली, इथं 10 सेकंदाची वेळ दिली, राईट? 5 सेकंदात 2 लिटर पाणी पडायला, पण 10 सेकंदात 1 लिटर पाणी कमी व्हायले आणि 90,000 लिटरची टाकी आहे ती आपल्याला भरायची. कशा पद्धतीने भरेल? दोन्ही नळ सुरू आहेत, एकही नळ बंद नाहीये. दोन्ही नळ काय आहेत? सुरू आहे. हा चालेल, बघा बघा आता या प्रश्नाकडे या वापस. मग आता सर काय करायचं, आपण याला वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. ऑप्शनकडे मी एकदा व्यवस्थित पाहिलं तर मला ऑप्शन 4च्या 4 मिनिटामध्ये दिसत, चौथा ऑप्शन बी नाहीये, यापैकी नाही असं गृहीत धरलं, पण मला ऑप्शन मिनिटामध्ये दिसत. तर मग मी काय करू शकतो, याला दोन पद्धतीने करू शकतो. एक तर या दिलेल्या वेळेचं 5 सेकंद आणि 10 सेकंदाचं मिनिटामध्ये किती भरते आणि किती रिकामी होते ते काढून घेणार, एक तर ते करू शकतो, किंवा मी अगोदर उत्तर काढून घेईल, उत्तर कशामध्ये येईल? सेकंदामध्ये येईल, आणि आलेलं सेकंदातलं उत्तर मग मी मिनिटामध्ये कन्वर्ट करा. तसंही केलं तरी माझा आन्सर सेमच येणार आहे, आन्सर वेगळं येणार नाहीये. मग आपल्याला सोपं कोणतं वाटतंय? आपल्याला सोपं वाटतंय आपण सरळ सरळ आन्सर काढून घेऊयात आणि आन्सर जे आलंय त्याला आपण मिनिटामध्ये कन्वर्ट करूयात, आलेलं उत्तर सेकंदामध्ये. बघा विचार करूयात, सर 2 लिटर भरायला 5 सेकंद लागतात आणि इकडे 10 सेकंद आहे, 10-10 सेकंदाचं काम करून घ्या, दोन्ही वेळा 10 सेकंदात कन्वर्ट करू, दोन्ही वेळा 10 सेकंदामध्ये बदला. मला नॉर्मली सांगा बरं, 5 सेकंदात 2 लिटर भरते तर 10 सेकंदात किती भरल? सर 5 सेकंदात 2 म्हणजे 10 सेकंदात किती लिटर भरले असेल? 4 लिटर प्रति 10 सेकंद काय होईल? भरेल, राईट. आणि 1 लिटर प्रति 10 सेकंदात रिकामी होईल, ते तर ऑलरेडी दिलेलं आहे, 1 लिटर प्रति 10 सेकंदात रिकामी होईल. ज्यावेळेस दोन्ही नळ चालू असेल त्यावेळेस काय कंडिशन होईल बरं सर? सर ए नळ पण सुरू आहे आणि बी नळ सुरू आहे, मग त्यावेळेस आमच्या प्रश्नामध्ये काय कंडिशन होईल? सर 10 सेकंदात 4 लिटर टाकी भरली, म्हणजे टाकीमध्ये 4 लिटर पाणी येऊन पडायले, पण 10 सेकंदात 1 लिटर पाणी कमी व्हायले ना, मग टोटल 10 सेकंदाचा कालावधी झालाय, टोटल 10 सेकंदामध्ये 4 मधून 1 गेले म्हणजे किती लिटर पाणी भरेल? 3 लिटर 10 सेकंदामध्ये काय होईल? भरेल. कधी? ज्या वेळेस हे दोन्हीच्या दोन्ही नळ सुरू असेल. 10 सेकंदात 4 लिटर भरेल, 10 सेकंदात 1 लिटर कमी होईल. तिथपर्यंत सर्वांना done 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 असलं पाहिजे. आता मला भरायची टोटल 90,000 लिटरची टाकी, दोन्ही नळ सुरू आहे, ए आणि बी सुरू आहे, 90,000 लिटरची टाकी आहे आणि प्रत्येकी, आता मी याला असं नाही करण्यापेक्षा मी असं करेल बघा सर, 10 सेकंदात 3 लिटर भरते किंवा 3 लिटर भरायला, 3 लिटर भरायला किती सेकंद लागतात? 10 सेकंद लागतात. तर मला 90,000 लिटर भरायला, 90,000 लिटर भरायला किती सेकंद लागतील? कारण सेकंदाखाली सेकंदच उत्तर येणार आहे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. मी याचा करणार आहे तिरकस गुणाकार आणि तिरकस गुणाकाराने उत्तर काढणार, याचा इकडे याचा इकडे. बोला बोला सर, 90,000 जशाच तसे गुणिले कोण 10 आणि भागाकारात कोण येईल? 3 येईल. चला काटाकाटी करणार, 3 1 3, 3 त्रिक 9, वरचे हे 4 0 आणि हे 1 0 असे 5 0, म्हणजे 3 5 0 झाले, म्हणजे एवढे काय आले सेकंदामध्ये उत्तर आले. किती सेकंद? 3 लाख सेकंद लागतील असं आपल्याला म्हणावं लागेल. पण ऑप्शनकडे आम्ही पाहिले सेकंदामध्ये नाही येत, मिनिटामध्ये ऑप्शन आहे, म्हणजे मला आलेलं सेकंदाचं कन्वर्ट कशामध्ये करावं लागेल? मिनिटामध्ये करावं लागेल. म्हणून सेकंदाचे मिनिटात करा, मिनिटामध्ये करा.
राईट. आणि सेकंदाचं मिनिटामध्ये करायचं असेल तर टोटल सेकंद आहे सर 3 लाख आणि एका 60 सेकंदाचा होत असतो 1 मिनिट, 60 सेकंदाचा होतो 1 मिनिट, म्हणून मी 60 सेकंदाने काय करणार आहे, भाग देणार. भाग दिला, संपलं माझं उत्तर. द्या बरं भाग सर, 0 0 कटला, राईट. 6 1 6 6 5 30, हे वरचे 3 0 जशाच तसे ठेवले, झालं माझं कन्वर्ट. किती किती किती, 5000 मिनिट. डन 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 करा. आपलं उत्तर 5000 मिनिटामध्ये ती 90,000 टाकी भरणार आहे. कोणत्या, या दोन नळांनी, असं आपल्याला म्हणावं लागेल. मला सांगा याच्यामध्ये नळ व टाकीच्या जास्त संकल्पना आहेत का? नाही. जास्त संकल्पनेपैकी फक्त एक संकल्पना आहे, हे प्लस मायनसचे 4 लिटर भरते, 1 लिटर कमी करते. त्याच्यासाठी अजून महत्वाची संकल्पना कोणती आहे, 5 सेकंदाचं कन्वर्ट आपल्याला 10 सेकंदात करणं, ही एक महत्वाची संकल्पना आहे. अशा वेगवेगळ्या संकल्पना, बेसिक संकल्पना क्लिअर असल्या की सगळ्याच्या सगळा प्रश्न, सगळेच्या सगळे प्रश्न परफेक्ट सोडवता येतात, म्हणजे सोडवता येतातच. असे प्रश्न आपल्याला डन झाले पाहिजे. पहा अजून एक संकल्पनेवर आधारित असलेला प्रश्न, संकल्पना क्लिअर असेल तर भारी जमणार आहे. ए व बी हे नळ एक टाकी 20 आणि 30 तासात पूर्ण करतात. पूर्ण करतात याचा अर्थ काय करतात, भरण्याचं काम करतात. दोन्हीच्या दोन्ही नळ भरण्याचं काम करतात. दोन्ही नळ चालू केले व टाकी 1/3 भरल्यानंतर, टाकी भरली, किती भरली, 1/3, म्हणजे 3 भागापैकी एक भाग भरला, 2 भाग बाकी आहे अजून. दोन्ही नळाला छिद्र पडले व त्यातून 1/3 पाणी साठा बाहेर पडत आहे. अरे बापरे सर, नळाला छिद्र पडले, आता टाकीला छिद्रच नाहीये. जे नळ पाणी आणून टाकणार आहेत त्या नळाला छिद्र पडले, म्हणजे काही नळातलं पाणी, त्या नळातलं काही पाणी टाकीमध्ये पडायला, काही पाणी बाहेर चाललं, राईट. म्हणजे नळाची कॅपॅसिटी कमी होणार आहे. तर टाकीला भरायला एकूण किती वेळ लागेल, हे व्यवस्थित वाचा. टाकीला भरायला एकूण किती वेळ लागेल. पहिल्यांदा आपलं जे 10-15 सेकंदाचं काम आहे तेवढं काम करून घेऊयात. चल करा बरं सर, ए नावाचा नळ आहे, बी नावाचा नळ आहे, जेवढं आवश्यक आहे तेवढं आम्ही पटापट करतोय. 20 तासात आणि 30 तासात भरतोय. पहिला 20 तासात भरतोय, दुसरा 30 तासात भरतोय. आणि 20 आणि 30 चा लसावी आता आम्हाला पाठच झाला सर, म्हणजे टाकी किती लिटरची आहे ते सापडून जाईल. 20 आणि 30 चा लसावी किती आहे सर, 20 आणि 30 चा लसावी आहे 60, म्हणजे टाकी आहे 60 लिटरची. किती लिटरची आहे, 60. यावरून ए नावाच्या नळाची क्षमता, बी नावाच्या नळाची क्षमता आणि दोघांची मिळून सुद्धा क्षमता काढून घेऊयात. ए ची क्षमता, बी ची क्षमता आणि दोन्ही जर नळ सुरू असतील तर काय होते त्याची पण क्षमता काढून घेऊयात. बोला 20 आणि 30, 20 ने 60 ला भाग दिला, 20 त्रिक 60, म्हणजे ए नावाचा 3 लिटर आणून टाकणार प्रत्येक तासाला, असं आपल्याला म्हणावं लागेल. नंतर बी नावाचा नळ 30 ने 60 ला भाग दिलाय, 30 दोन्ही 60, 2 लिटर आणून टाकणार आणि दोन्ही मिळून किती लिटर टाकतायत, 5 लिटर आणून टाकतायत, असं आपल्याला म्हणावं लागेल. एवढं काम आपण 10 सेकंदात करून घ्यायचं आणि आलं पाहिजे, फास्टमध्ये केलं पाहिजे. आता प्रश्नामध्ये काय म्हटलंय बघा, प्रश्नामध्ये असं म्हटलंय की सर 1/3 भरल्यानंतर दोन्ही नळाला छिद्र पडले, म्हणजे 1/3 टाकी भरेपर्यंत, 1/3 टाकी भरेपर्यंत नळ प्रॉपर काम करत होते, पूर्ण 100% त्याचं जी क्षमता आहे ती क्षमता आणून टाकत होते, क्षमतेवर एवढं पाणी आणून भरत होते. मला सांगा 60 चे 1/3 म्हणजे काय हो सर, 60 लिटर ची टाकी आहे, याच्यातले 1/3 भाग म्हणजेच काय होईल, बोला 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 बोला, काटाकाटी करा, तिरकस गुणाकार करून उत्तर काढून टाका. आले उत्तर पाहिजे, आलं पाहिजे, फास्टमध्ये केलं पाहिजे ना. बोला 3 1 3, 3 2 6, वरचा 0 जसा तसा 20 1 1 20, म्हणजे 20 लिटर टाकी भरली. 1/3 चा अर्थ काय आलाय, 20 लिटर टाकी भरली. बरं ही 20 लिटर टाकी दोन्ही नळांनी भरली, ही 20 लिटर भरण्यासाठी लागणारा वेळ, 20 लिटर भरण्यासाठी ए आणि बी ला लागणारा वेळ, लागणारा वेळ सांगा किती लागला असेल सर? सर 20 लिटर भरायचे ना, 20 लिटर मोकळ्या जागेत परत ए आणि बी ला 20 लिटर भरायचे. ए आणि बी ची क्षमता किती आहे, 5 लिटर प्रत्येक तासाला. द्या भाग, 5 चोक 20, 5 1 5, 5 चोक 20, 4 तास लागले.
अरे बाबांनो, 4 तासात सर्व टाकी भरली का सर? नाही, 4 तासात फक्त टाकी भरली 20 लिटर. किती भरली? 20 लिटर भरली असं आपल्याला म्हणावं लागेल, राईट. मग सर 60 लिटर पैकी 20 लिटर भरली, ए आणि बी ने भरली, पण आता कंडिशन काय झाली सर? आता त्या दोन्ही नळाला छिद्र पडले. नळाला छिद्र पडले सर, नळाला छिद्र कसं पडतंय? जाऊ दे, ते कसंही पडू दे, आपल्याला काही गरज नाही. महत्वाचं काय, त्या छिद्रातून पाणी किती बाहेर चालले? त्या छिद्रातून पाणी चालले 1/3 पाणी. मला सांगा टाकीमध्ये, सॉरी नळाने, दोन्ही नळाने पाणी किती पडतंय? 5 लिटर पडतंय. मग मी काय म्हणतो, इथं लिहितो वाटलं सर, डिटेलमध्ये लिहितोय. ए आणि बी दोन्ही नळाला, शॉर्टकटमध्ये लिहितो, नळाला छिद्र पडल्यामुळे, छिद्र पडल्याने बाहेर पडणारे पाणी, बाहेर पडणारे पाणी, नेमकं पाणी बाहेर किती पडतंय आणि आतमध्ये किती जाते? आता मला सांगा, बाहेर पडणारं पाणी आपल्याला काढणं आवश्यक आहे का आतमध्ये जाणारं पाणी काढणं आवश्यक आहे? आतमध्ये किती पडायला ते पाहणं आवश्यक आहे ना, कारण त्याची क्षमता किती आहे. मग आपण बाहेर पडणाऱ्यापेक्षा आत पडणारे पाणी किती आहे बघूयात. सर आत पडणारे पाणी, आत पडणारे पाणी. मग मला सांगा आत पडणारं पाणी कसं काढणार सर? सर दोन्ही मिळून पाणी भरते 5 लिटर. किती भरते? 5 लिटर दोन्ही मिळून ना. आणि आत पडणारं सर आम्हाला काढायचंय, मग आत पडणार किती आहे? एक 3 पैकी एक बाहेर चालले, 3 पैकी एक बाहेर चालले, तर म्हणजे पडायला किती? 2/3 आत पडायला ना सर, 3 पैकी 2 आत पडणार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मग 5 दोन्ही 10, 10/3 इतकं पाणी प्रत्येक तासाला आतमध्ये पडेल, नळाने पडेल, बाकीचं पाणी बाहेर जाईल. बाकीचं पाणी काय जाईल? बाहेर जाईल असं आपल्याला म्हणावं लागेल. याला पॉईंटमध्ये करत बसू नका, कारण 3 जर तुम्ही 10ला भाग देत बसले तर ते पूर्णांक अपूर्णांकात पॉईंटमध्ये आवर्ती दशांश अपूर्णांकात येणार आहे, ते करत बसायचं नाही आपल्याला. आता मला एवढं माहित आहे दोन्ही नळ तर सुरू आहेत सर. काय ए नळ सुद्धा सुरू आहे आणि बी नळ सुद्धा सुरू आहे, दोन्ही नळ सुरू आहे. टाकी ऑलरेडी 20 लिटर भरलेली आहे, आता भरायला किती लिटर बाकी आहे सर? 40 लिटर बाकी आहे. टाकीमध्ये प्रत्येक तासाला 5 लिटर पडायला पाहिजे होतं, पण 5 लिटर नाही पडते. किती पडते? 10/3 लिटर पडते. 10/3ची जी व्हॅल्यू असेल ती आम्हाला गरज नाही, तेवढंच पडते. म्हणून मी इथे म्हणेल सर 10/3 लिटर प्रत्येक तासाला भरल्या जाते, राईट. आणि आता याला व्यस्त करा, कन्वर्ट करा आणि भाग द्या. व्यस्त केले म्हणजे याचा अर्थ काय होईल रे? 40 गुणीला हे 3 जातील वर आणि भागाकार कोण जाईल? 10. याची काटाकाटी करा, संपलं माझं उत्तर. येणार माझं उत्तर 0 0 कटला, 4 त्रिक 12, 12 तासात भरेल. 12 तासात काय होईल? भरेल. बरं हे 12 तास जे लागलेत, हे 12 तास कशाला लागलेत रे? आणि सर हे 12 तास जे लागले ना, हे 12 तास उर्वरित टाकी म्हणजे 40 लिटरची टाकी भरायला लागलेत. 40 लिटरची टाकी भरायला 12 तास लागलेत आणि सुरुवातीची 20 लिटर टाकी भरायला किती तास लागले? 4 तास लागले. असे टोटल मिळून मला किती तास लागले सांगा. मग माझा अँसर मी इकडे लिहितोय, अँसर बरोबर सर 12 तास. उलट लिहितोय आपण, अगोदर जे 4 तास लागले ते 4 तास लिहूयात आणि नंतर जे 12 तास लागले ते 12 तास लिहूयात. असे मिळून 4 आणि 12 किती तास लागले? 16 तास लागले राजांनो, 16 तास. पटापट बोला सर, हे जे 4 तास लागलेत हे 4 तास कोणत्या कोणत्या नळाला लागले? ए आणि बी लाच लागले, पण किती लिटर भरायला? 20 लिटर भरायला, राईट. आणि हे जे 12 तास लागले हे 12 तास कोणाला लागले? 40 लिटर टाकी भरायला, राईट. म्हणून माझा या प्रश्नाचा आन्सर काय आला पाहिजे? 16 तासामध्ये भरते, 16 तासामध्ये भरते असं आपल्याला म्हणावं लागेल लागेल लागेल. सर्वांना 100% डन झालं का एकदा बोलायचं आहे, कमेंट टाकायचं आहे. PQR हे 3 पाईप एका रिकाम्या टाकीस 10 मिनिटात, 20 मिनिटात, 30 मिनिटामध्ये पूर्णपणे भरू शकतात. जेव्हा टाकी रिकामी असते तेव्हा सर्व तिन्ही पाईप उघडले जातात. मला सांगा रे, इथपर्यंत जे आपण शिकलोय याच्यामध्ये काय महत्वाचं आहे? या 3 ओळीमध्ये आपल्याला एवढंच महत्वाचं आहे, PQR नावाचे 3 नळ आहेत आणि तिन्ही नळ 10, 20 आणि 30 मिनिटात भरतात. हा 10 मिनिटात भरतो, या नळानं 20 मिनिटात टाकी भरते आणि या नळाने 30 मिनिटात टाकी भरते. बस, 3 ओळीचं 3 संख्येमध्ये उत्तर आहे, म्हणजे मांडणी आहे, राईट. आता राहिली किती? 2 ओळीची मांडणी राहिली. आता PQR हे अनुक्रमे ABC या रासायनिक द्रवाचे वहन करतात. वहन करतात म्हणजे वाहून नेतात, वाहून नेतात म्हणजे त्याच्यामधून पडते. पी नळामधून म्हणजे बघा या तिघांची आपण जी क्षमता काढणार ही टाकीची क्षमता असणार आहे. लय मोठं झालं, एवढं काही गरज नाही. पी नळातून कोणतं द्रव पडते? पी नळातून ए नावाचं द्रव पडते. क्यू नळातून कोणतं द्रव पडते? बी नावाचं द्रव पडते. आर नळातून कोणतं? सी नावाचं. बस, असं आपल्याला म्हणतं. म्हणजे पी ची जी क्षमता आहे 10 मिनिटांमध्ये टाकी भरण्याची, रिकामा पाईप आहे भरण्याची, त्या पाईपानं ए नावाचं द्रव पडणार आहे. काय गरज आहे द्रव कोणतं पडो, आपल्याला ते द्रव पडतंय किती ते आपल्याला शोधणं आवश्यक आहे. बाकीची काही गरज आहे का? नाही. द्रव नेमकं पडतंय किती तेवढं आपल्याला शोधायचंय. शोधा मग 10, 20, 30 चा लसावी काय असेल? 60 लिटरचा तो हौद असेल किंवा टाकी असेल असं म्हणून टाकत, काही गरज नाही. हौद नाही टाकी नाही, काहीही गरज नाही. मग 10 ने 60 ला भाग दिलाय, 10 ने 60 ला भाग दिलाय तर कितीचा भाग जातोय? 6चा. म्हणजे 6 लिटर प्रत्येक मिनिटाला ते द्रव पडते, प्रत्येक मिनिटाला 6 लिटर पडते. 20 ने 60 ला भाग दिलाय, बी नावाचं द्रव 3 लिटर पडते प्रत्येक मिनिटाला. आणि त्यानंतर काय होते? 30 ने 60 ला भाग दिलाय, 2 लिटर द्रव पडते प्रत्येक मिनिटाला. काय अवघड आहे मला सांगा बरं आता, सॉरी, राईट. आणि इथपर्यंत जमला असेल तर तिन्हीच्या तिन्ही मिळून द्रव किती पडतात? 6 3 9, 9 2 11, 11 लिटर द्रव पडणार आहे. किती द्रव पडते? 11 लिटर द्रव पडते असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. जमलं? इथपर्यंत आपल्याला आलं पाहिजे. 11 लिटर, यस, आलं चेतन आन्सर. खूप भारी, मस्त, एकदम भारी जमलं पाहिजे. आता मला सांगा, कितीही वेळानंतर देऊ द्या, 6 मिनिटांनी टाकीत कोणतं द्रव ए चे प्रमाण किती असेल असं विचारलं. मला सांगा एका मिनिटामध्ये एचं प्रमाण किती असेल? नॉर्मली विचार करा, नॉर्मली विचार. इकडे करूयात आपण, इकडे सर एकाच मिनिटाचा कालावधी घ्या, फक्त एका मिनिटाचा. 1 मिनिटमध्ये किती पडला असेल? ए नावाच्या द्रवाबद्दल आपण बोलतोय ना सर. टोटल 11 लिटर पडते. किती पडते? 11 लिटर पडते. आणि 11 लिटर पैकी सर ए नावाचं द्रव किती असेल? 11 लिटर पैकी ए नावाचं द्रव असेल 6, 6 छेद 11. झालं माझा आन्सर. हे किती मिनिटाचं झालं सर? एका मिनिटाचं झालं सर, एका मिनिटाचं झालं. आम्हाला 6 मिनिटाचं विचारले तर तुम्ही तेच आन्सर का फायनल करताय? नॉर्मली विचार करा राजांनो. जर मी 2 मिनिटाचं काढलं, 2 मिनिटाचं, 2 मिनिटात तिन्हीच्या तिन्ही द्रव किती पडतील? 22 लिटर पडतील ना, कारण एका मिनिटामध्ये 11 लिटर पडायले. 2 मिनिटात किती पडतील? 22 लिटर. मग 2 मिनिटात हा किती पडेल? 12 लिटर पडेल. आणि मी जर याला लहानात लहान केलं तर माझी कंडिशन काय होते? बेसकम 12, बेक बे बेक बे, परत 6 11 भेटते. आणि अशाच पद्धतीने जरी मी 6 मिनिटाचं केलं राजांनो तरी माझं उत्तर येऊन जातं. बघा 6 मिनिटमध्ये किती पडलं असेल तर 6 मिनिटामध्ये काय पडेल? 11 गुणिले 6 आणि वर हे काय पडेल? 6 गुणिले 6 किती पडलं? 36 छेद किती होईल? किती होईल? 66. किंवा तुम्ही हे 6 हे 6 कटले गेले तर 11 छेद 6 पडणार नाही, तर दोघाला 6 भाग द्या, 6 6 36, 6 1 6 6 1 6, 6 छेद 11 लिटर पडेल असं आपल्याला म्हणावं लागेल. एवढा सोपा प्रश्न होता. आहे ऑप्शनमध्ये? येस, ऑप्शन नंबर 3, 6 छेद 11. Done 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 done. TCS ने हा प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला जमला पाहिजे, आला पाहिजे, आपण केलं पाहिजे.
मला काय वाटतं, हा प्रश्न मी तुम्हाला होमवर्कला द्यायला पाहिजे, कारण मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाईप सुरू आणि बंद एवढंच केलेलं आहे. म्हणून मग मी हा प्रश्न तुम्हाला काय ठेवतोय, होमवर्कला ठेवतोय. तरी पण सुद्धा क्ल्यू मधून तुम्हाला सांगून देतो, तुम्ही कमेंट करून याचा आन्सर मला सांगायचा आहे. क्ल्यू देतो बघा तुम्हाला. बी आणि सी ला 18 तास आणि 12 तास लागतात, राईट? बी ला 18 तास आणि सी ला 12 तासात भरू शकतात, पण ए ला 15 तास लागतात. बस एवढीच मांडणी करायची. सर ए हा 15 तासात कमी करतोय, बी आणि सी किती तास आहे, 18 आणि 12 तासात, 18 तासात भरतोय आणि हा 12 तासात भरतोय, राईट? याच्यावरून आपली क्षमता काढा. 5 तासापर्यंत काहीच नव्हतं, 5 तासानंतर ए नळ बंद केला, म्हणजे 5 तासापर्यंत तिन्ही नळ सुरू होते. तिन्ही नळांनी 5 तासात किती भरली आणि उर्वरित टाकी भरायला किती वेळ लागतोय असं आपल्याला विचारलं, तर उर्वरित मला कमेंट करून सांगायचं आहे. चालेल, हा प्रश्न होमवर्कला ठेवतोय, साईडला जातो, बघून घ्या एकदा, नाही तर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. काढलाय. आता एक शेवटचा प्रश्न आपण आता पाहणार आहोत. चालतंय, चला बघा, हा एक प्रश्न पाहून घेऊ आपण, म्हणजे आपल्याला अजून भारी जमलं, अजून प्रॅक्टिस करता येईल. तोटी ए चा प्रवाह तोटी बी पेक्षा 3 पट वेगवान आहे. दोन्ही तोट्या मिळून 36 मिनिटात एक टाकी भरतात, तर तोटी ए ला स्वतंत्रपणे टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? 4 ऑप्शन आपल्याकडे दिलेले आहेत, 156 मिनिटं, 100, 80 आणि 48 मिनिटं. नॉर्मली विचार करूयात, सर ए नावाची तोटी आहे आणि बी नावाची तोटी आहे. असं म्हणले बी पेक्षा 3 पट वेगवान आहे, 3 पट वेगवान आहे याचा अर्थ याला गुणिले 3 पट लागणार आहे, राईट? म्हणजे बी नावाचा नळ 1 लिटर पाणी भरेपर्यंत हा किती लिटर पाणी भरेल? हा 3 लिटर पाणी भरेल. हे आपल्याला समजलं पाहिजे, ॲरो कळायला पाहिजे मी कुणी कुठून आलो, ए कडून बी कडे गेलो काय बी कडून ए कडे आलो. म्हणजे बी नावाच्या नळाने 1 लिटर पाणी एखाद्या टाकीमध्ये किंवा हौदामध्ये पडेपर्यंत ए नावाच्या नळानं 3 पट पाणी पडते, याचा अर्थ 3 लिटर पाणी पडते असं आपल्याला समजलं पाहिजे, आलं पाहिजे. मग सर त्यानंतर काय, दोन्ही नळ जर आम्ही सुरू केले तर 3 आणि 1 किती लिटर पाणी पडेल? 4 लिटर पाणी पडेल, राईट? टाकीमध्ये. प्रश्नामध्ये काय म्हणले? प्रश्नामध्ये म्हणले दोन्ही तोट्या मिळून 36 मिनिटात एक टाकी भरते. म्हणजे टाकी किती लिटरची आहे ते आपण शोधून घेऊयात. खरं तर गरज नाही, मला जर याला शॉर्टकट करायचं असेल तर मी काय करणार, सर 36 मिनिटामध्ये पर्यंत चालू आहेत कोणते कोणते नळ, दोन्ही नळ मिनिटाला 4 लिटर भरतायत म्हणून मी 4 ना गुणले. काढत बसणार नाही, दोन्ही नळांनी नाही काढायचं मला, फक्त ए ला किती वेळ लागतोय म्हणले, म्हणून मी ए बरोबर 36 गुणिला 4, 36 दोन्ही 72, 144, 144 लिटरची काय आहे टाकी आहे. मी काढलं नाही पण ते जशाच तसं ठेवले. आणि ए ची क्षमता किती आहे, 3 आहे, मी 3 लिटर प्रति तासाने भाग देणार, सॉरी मिनिटाने, 3 लिटर प्रति मिनिटाने काय करतोय भाग देतोय. बस याची काटाकाटी म्हणजे माझं आन्सर डन डन डन. 3 1 3, 3 2 6, 12 चौक 48 मिनिट लागतील कोणाला, एला 48 मिनिट लागतील एला. बस संपलं. किती सोपं होतं, 48 मिनिटामध्ये भरेल. जर मला विचारलं असतं राजानो बीला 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 किती वेळ लागेल, तर तुम्ही काय केलं असतं, 36 गुणिला 4 भागात बीची क्षमता, बीची क्षमता किती आहे, 1 आहे, 1 ने 36 चौक, 36 चौक 144, 144 मिनिटं कोणाला लागले असते, बीला लागले असते. संकल्पना क्लिअर असल्या की असे कितीही प्रश्न येऊ द्या ते आपल्याला भारी जमतात, भारी जमतात आणि भारी जमतात. त्यासाठी माझं नेहमी तुम्हाला सांगणार असतं राजानो, संकल्पना क्लिअर करून घेत चला. अशा पद्धतीने आपल्याला मागच्या बऱ्याच व्हिडिओमधून आणि या व्हिडिओमधून खूप सारे प्रश्न क्लिअर झाले असेल असं गृहीत धरतो आणि थांबतो.